Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
गौरी गणपतीचे हर्षोल्हासात स्वागत व घरोघरी झाले पूजन व महाआरती. मांगल्याचे प्रतीक, धनधान्यास बळकटी व इच्छित मनोकामना पूर्ण करणाऱ्या गौराईचा उत्सव मेहकर तालुक्यासह जानेफळ व परिसरात मोठ्या भक्तिभावाने व मंगलमय वातावरणात उत्साहात साजरा करण्यात येत असून घराघरांमध्ये मंगलमय वातावरण निर्माण झाल्याचं बघायला मिळत आहे. दिनांक 10 सप्टेंबरला मंगळवारी रोजी पारंपरिक वेशभूषेत सायंकाळी सुवासिनी महिलांनी नऊवारी साडी नेसून लहान थोरांनी हातामध्ये ताट, तांब्या, ढोल वाजवत व घरामध्ये विविध देखावे, सजावट, नयनरम्य लाइटिंग, मखर उभारून महालक्ष्मीचे जल्लोषात स्वागत केले. लक्ष्मी कशाने आली, सोनपावलाने आली असे म्हणत सोनपावलांनी गौराईचे मुखवटे तुळशी वृंदावनाजवळून घरामध्ये नेऊन पूजन करून आनंदमय वातावरणात अनुराग नक्षत्रावर सजवलेल्या मखरात ज्येष्ठ कनिष्ठा व त्यांच्या बाळांची स्थापना करण्यात आली. बुधवारी श्री महालक्ष्मीची पंचामृत खीर, पुरणपोळी असे विविध पदार्थ बनवून देवीला नैवेद्य दाखवण्यात आलाय व सामूहिक महाआरती करण्यात आली. तर महेश व मेघा पाच पवार जाणेफळ या कुटुंबाने घरी पाळण्यामध्ये महालक्ष्मीची स्थापना करण्यात आली होती. यावेळी सर्वांनी गौरी गणपती जवळ साष्टांग नमस्कार करून दरवर्षी असेच आगमन होऊ द्या व सर्वत्र चांगला पाऊस पडू द्या, सर्व सृष्टी सुजलाम सुफलाम होऊ दे अशी मनोकामना श्री महालक्ष्मीच्या चरणी भाविकांनी केली. यावेळी वरुण राजाने देखील हजेरी लावल्याने भाविकांमध्ये मोठ्या चैतन्याचं वातावरण निर्माण झाले होते. माहेरवाशीण म्हणून आलेल्या ज्येष्ठ कनिष्ठा गौराईच्या आगमनामुळे सर्व घराघरांमध्ये 3 दिवस पवित्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या उत्सवानिमित्त कामासाठी बाहेरगावी गेलेले घरातील कुटुंब एकत्र येत असतात, त्यामुळे वातावरण अधिकच दृढ झाल्याचं बघायला मिळाले. सायंकाळी दर्शनासाठी आलेल्या महिला भगिनींनी श्री महालक्ष्मीच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतात व हळदी कुंकू वाहून आशीर्वाद घेतात. अशा या अनुराग नक्षत्रावर आगमन झालेल्या महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचे बाळमूर्तीसह गुरुवार रोजी जड अंतकरणाने निरोप देण्यात येणार आहे व पुढील वर्षी लवकर या अशी मनोकामना करण्यात येणार आहे. Maharashtra News Live साठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.